नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. संजय सावंतांचा थेट आरोप, काय म्हणतात वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार? काल झालेल्या संजय सावंतांच्या पत्रकार परिषदेत वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार युवराज जाधव उर्फ संभा आप्पा यांच्यावर उबाठाचे संजय सावंत यांनी गंभीर आरोप करत त्यांना भारतीय जनता पक्षाची बी टीम असा उल्लेख केला आहे. युवराज जाधव हे डमी उमेदवार असल्याचे बोलले जात होते. त्यास प्रतिउत्तर म्हणून आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार युवराज जाधव यांनी सडेतोड उत्तर देताना म्हणाले की,
सावंत साहेबांना जो आमच्यावर आरोप केला त्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतली. संजय सावंत साहेबांनी जो बिनबुडाचा आरोप केला त्यांच्या संदर्भात आम्हाला त्यांना प्रतिउत्तर म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद घेतली. संजय सावंत साहेबांनी आमच्यावर BJPचे बी टीम व वंचित आघाडीचे उमेदवार हा डमी बसवला गेला असं संजय साहेब सांगत होते. त्यांना सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी हा मोठा पक्ष आहे आणि ही कोणाची बी टीम म्हणून काम करत नाही. सावंत साहेबांना एक विनंती आहे की मंगेश चव्हाण हे आमचे चाळीसगावचे आहे, आमचे चांगले मित्र आहे व ज्या ज्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम करतात त्या त्या ठिकाणी सर्व पक्ष यांना बोलवतात आणि त्या ठिकाणी फोटो आला म्हणजे BJPचा सदस्य म्हणून माणूस राहत नाही. मी आवाहन करतो संजय सावंत साहेबांना, मी किंवा माझे त्यांनी जो आरोप केला आमच्यावर की जी उमेदवारी भरली त्या उमेदवारीचा जे अनुमोदक सूचक हे सर्व BJPचे सदस्य आहे, त्यांना मी आवाहन करतो एकही BJPचा सदस्य निघाला किंवा मी स्वतः उमेदवार BJPचा सदस्य निघाला, त्यांनी प्रूफ करून दाव, मी या उमेदवारीचा राजीनामा देतो, नाहीतर त्यांनी त्यांचा उमेदवारीचा राजीनामा द्यावा.
आपण बी टीम नसून करण पवार हीच भाजपाची बी टीम असल्याचे संभा आप्पा यांनी बोलून दाखवले. तसेच करण पवार आणि मंगेश चव्हाण यांचे किती जवळीक संबंध आहे हे फोटोच्या माध्यमातून वार्ता प्रतिनिधींना दाखवत चाळीसगाव शहरातील होणाऱ्या सांस्कृतिक अथवा सामाजिक कार्यक्रमात सर्व पक्षीय लोकांचा सहभाग होत असून मी कुठल्याच पक्षाची बी टीम म्हणून काम करत नसल्याचे व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या विश्वासाची जाणीव ठेवून आपण 2024ची लोकसभा ठामपणे लढू आणि जिंकू असा विश्वास वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार युवराज जाधव यांनी व्यक्त केला आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.